संत गजानन महाराजांचा जागतिक पारायण सोहळा शेगावीचा योगी गजानन मोठ्या जनसमुदायाच्या रूपात वर्ध्यात अवतरलाय. योगी गजानन म्हणजे गणगण गणात बोते म्हणत भक्तांच्या हाकेला धावून येणारी माऊलीच. या माऊलीचा गजर करत एकत्र जमलेला हा भाविकांचा मेळा हे चित्र आहे वर्ध्याच्या सर्कस मैदानावरील संत गजानन महाराजांच्या जागतिक पारायण सोहळ्याचे.
विश्वस्वधर्म सूर्ये पाहू, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर.
गेल्या नऊ वर्षांपासून श्री संत गजानन महाराज जागतिक पारायण सेवा समिती वर्ध्यात माऊलींचे दर्शन घडवत आहे. सर्कस मैदानावरून दरवर्षी पालखी सोहळा निघतो आणि याही वर्षी हा डोळ्याचे पारणे फेडणारा सोहळा निघालाय. टाळ मृदंग वाजत असताना भाविकांच्या मुखातून निघणारे गणगण गणात बोते हे बोल लक्ष वेधून घेणारे होते. शेगावीचा योगी विदर्भातच नाही तर साऱ्या जगात परिचित आहे. पारायणातून ग्रंथांचे वाचन व्हावे, योगी गजाननांची महिमा आणि संघर्षाची गाथा सर्वसामान्य भाविकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे जागतिक पारायण. छोट्यासह मोठ्यापर्यंत सारेच या पारायण सोहळ्यात सहभागी झाले. केवळ वर्ध्यातूनच नाही तर विदर्भातील विविध जिल्ह्यातील भाविक आज वर्ध्यात पोहोचले. दोन हजार सतरापासून सुरू झालेले हे जागतिक पारायण नवीन वर्षाच्या दुसऱ्या रविवारी करण्याचा मानस सेवा समितीनं केला. हजारोच्या संख्येत भाविक या सोहळ्यात सहभागी होतात. त्यामुळे येथे व्यवस्था उपलब्ध करणे ही तारेवरची कसरत देखील पारायण समितीला करावी लागते आणि त्यामुळेच माऊलीच्या या पारायण सोहळ्याच्या तयारीला सारेच तन मन धनाने सहकार्य करताना दिसतात. यावर्षी मयूर महाराज यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. अविनाश वंजारी, राजू वंजारी, मयूर महाराज, रमेश तेलरांदे, हेमंत नरशेट्टीवार, अविनाश शिंदे, चंदू राठी, प्रदीप देवडे, प्रदीप विंजे, संजय मानमोडे, अनिल वानकीकर, विक्रम काशीकर, पराग जगदळे, राजेश डेटे, प्रफुल मुडे, राजेश चाफले, श्रीकांत गाडवे, आशिष रडिके, गजेंद्र कापडे, सचिन कुरझडकर, राजेश नरशेट्टीवार, अनिल चावके अशी वाचलेली अनेक नाव या तयारीच्या कामात समोर राहिली आहे.
खूप भारावलेलं वातावरण आहे, खूप छान वाटत आहे इथे आल्यावर. आणि हे एवढं मोठं जे आयोजन आपण जे केलं आहे, ते आयोजक मंडळी जी आहे त्यांचं खरोखरच कौतुक आहे.
खरे खोटे ठरावे उचित तर्क नाही बरा.
आणि आता मला कळलं की ते बऱ्याच वर्षांपासून हे सगळं आयोजन इथे करतायत.
एक पुढे झाला पितांबराची तू कोण कोठून कशाचा भूत तुझा कोण असे पितांबर बोले त्यावर विषय मी त्यांची पिता
हे मी माझं सुद्धा भाग्य मानतो की नरेश भैयांमुळे अचानक ॲनिमनी नसताना मला इथे.
याबद्दल दरवर्षी हे पारायण इथे होत आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने पारायण हा खूप एक वर्धेसाठी खूप मोठी गोष्ट आहे की महाराजांचं पारायण दरवर्षी होऊन राहिलं आणि सगळ्यांना याचा लाभ घ्यायला मिळत आहे.
भोकरे गोटा पुण्यता तुमच्या गावाचा त्या तुम्हाला येऊन करावयासी बोलण्या ध्यान मुलगा कुटुंब लागला त्यापुरता कुशल.
आम्ही पण.
यावर्षी पारायण कसे झाले असे विचारणारा भाविक पुढील वर्षी होणारा जागतिक पारायणाची तेवढ्याच आतुरतेनं नेहमी वाट पाहतोय. अत्यंत शांततेत पार पडलेल्या पारायण वाचनानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमातून संत गजानन महाराजांच्या भक्तिमय विचारांचे देखील दर्शन दिले गेले. चिमुकल्यांनी रेखाटलेले गजाननांचे रूप देखील लक्ष वेधून घेणारे ठरले आहे. गेल्या काही वर्षात शेगावीचा योगी गजानन चित्रपट निघालाय. यात संत गजानन महाराजांची भूमिका वठवणारे कलाकार मुकुंद वसुले आणि निर्माते नरेश भुतडा यांनी देखील या पारायण सोहळ्यात हजेरी लावली. गणगण गणात भोते म्हणत सर्कस मैदानावरील परिसर भक्तिमय झालाय. या सोहळ्याला धावपळ करत झटणारी माणसं आता पुढच्या वाटेला निघाली आहे. पुढच्या वर्षी देखील असाच नेत्रदीपक सोहळा होईल अशीच अपेक्षा भाविकांना आहे. त्यामुळेच या अपेक्षेसह माऊलीच्या भक्तांना प्रतीक्षा असणार आहे सन दोन हजार सव्वीसच्या जानेवारी महिन्यातील दुसऱ्या रविवारची. तुर्तास गणगण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आशिष इजणकरसह ब्युरो रिपोर्ट, वर्धा.
पावावे निर्वाणी रक्षा मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय उद्धरी भक्त जना कितिका अंतरी धरी निर्मल प्रेमा. जयांचा भाव दिसे जैसा तयाच्या नित्य येशी स्वामी योगी राया निराळा. नसूनही जगगणनार्याला शिष्य करी तुम्हा मंदरे ब्रह्माचार्याला ब्रह्मगिरी सावध तो केला. उडली तव भ्रांती पाहुनी कांती योग आणि शक्ती समजुनी धरिले तव पाया गजाला. आरती ओवाळू सदया गजानन स्वामी योगी.
पारा या जागतिक पारायणाची सुरुवात दोन हजार सतरा पासून झाली. ही संकल्पना शशिकांत पोकळे यांनी नवीन वर्षाच्या दुसऱ्या रविवारी घेण्याचे ठरवले. जागतिक पारायण म्हणजे काय? साधारणार्थ या नवीन वर्षाच्या दुसऱ्या रविवारी जगात सगळीकडे एकाच ठिकाणी एकाच वेळेस हे पारायण व्हावं याकरता याची संकल्पना म्हणून याला नाव जागतिक पारायण समिती असं दिलेलं आहे. या जागतिक पारायणाला हे नववे वर्ष चालू आहे. हा नेहमीचा उपक्रम राहणार असं जोपर्यंत अखंड चालणार आहे. नवं नवं जागतिक पारायण. पारायण तर रोज करतात घरी लोक, रोज आपल्या घरी करतात, शेगावला करतात, मंदिरात करतात, पण जागतिक पारायण, जागतिक सामूहिक पारायण हा महत्वाचा विषय आहे. याची संकल्पना दोन हजार सतरा मध्ये झाली आणि याचं हे सलग नववं वर्ष आहे इथे आपण उपस्थित आहे.